नमस्कार, मी गिरीश निकम. मेगा प्राईम टाइममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीचाच रिपोर्ट आहे ठाकरे बंधूंच्या भेटीचा. राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याच्या निमंत्रणावरून राजकारण तापलं आणि या सोहळ्याचं निमंत्रण अनेक पक्षाचे अध्यक्ष, सेलिब्रिटी, उद्योगपतींना देण्यात आलंय. पण उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिलं नसल्यानं खासदार संजय राऊतांनी संताप व्यक्त केलाय. पाहुयात एक रिपोर्ट. राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यावरून राजकारण, उद्धव ठाकरेंना निमंत्रण नसल्यानं राऊत भडकले. उद्धव ठाकरेंना दुसऱ्या टप्प्यात मिळणार निमंत्रण. अयोध्येत येत्या 22 जानेवारी रोजी राम मंदिराचा भव्य दिव्य लोकार्पण सोहळा होणार आहे. त्यासाठी अनेक पक्षाच्या अध्यक्षांना निमंत्रण देण्यात आलंय. पण माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना अजून निमंत्रण मिळालेलं नाहीये. सोहळ्याचं राजकारण केलं जात असल्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी आगपाखड केली आहे. तर ठाकरेंना दुसऱ्या टप्प्यात निमंत्रण मिळू शकतं असं शिंदे गटाचे मंत्री दीपक केसरकरांनी म्हटलंय.
शिवसेनेला माननीय उद्धव ठाकरेंना निमंत्रण नाही. यांनी बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा निमंत्रण दिलं नसतं, कारण हे श्रेय घेण्याचा राजकीय चढाईचा एक भाग बनलाय राम मंदिराचा उद्घाटन सोहळा.
प्रत्येक राजकीय पक्षाच्या अध्यक्षांना बोलवलेलं आहे, पॉलिटिकल पार्टीच्या अध्यक्षांना बोलवलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं निमंत्रण जे आहे उद्धव साहेबांचं ते उबाठा शिवसेनेचे अध्यक्ष म्हणून त्यांचं जाणार. दुर्दैवाने संजय राऊतजींना मिळणार नाही, त्यांनी किती प्रयत्न केलेले असले त्यांना नंतर मिळणार.
विरोधी पक्षाच्या नेत्यांनाही राम मंदिर निर्माण समितीच्या अध्यक्षांकडून 22 जानेवारी रोजी होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी निमंत्रण देण्यात आलंय. काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, माजी पंतप्रधान HD Deve Gowda, लोकसभेतले काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी यांचा समावेश आहे. देशातल्या राष्ट्रीय पक्षाच्या अध्यक्षांना निमंत्रण दिलं जातंय. उद्धव ठाकरे सुद्धा एका पक्षाचे अध्यक्ष असल्यानं त्यांना निमंत्रण मिळणं साहजिक आहे. पण अजून तरी त्यांना निमंत्रण मिळालं नसल्यानं राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यातही राजकारण केलं जात असल्याचा आरोप होतोय. राजकारण्यांसोबतच बॉलिवूड, क्रीडा क्षेत्रातले सेलिब्रिटी, उद्योगपती, साधू संतांना निमंत्रण धाडण्यात आलंय. योगगुरू बाबा रामदेव, ज्येष्ठ उद्योगपती रतन टाटा, मुकेश अंबानी, गौतम अदानी, क्रिकेटर सचिन तेंडुलकर, विराट कोहली आणि ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन यांचा समावेश आहे. याशिवाय लोकप्रिय रामायण मालिकेत श्रीरामांची भूमिका साकारणारे अभिनेते अरुण गोविल, सीतेची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री दीपिका यांनाही या कार्यक्रमाचं निमंत्रण पाठवण्यात आलंय. सुमारे 4000 ऋषींनाही निमंत्रित करण्यात आलंय. त्यात काशी विश्वनाथ, वैष्णोदेवी यांच्यासारख्या मंदिरांचे प्रमुख आणि धार्मिक संस्थांच्या प्रतिनिधींचाही समावेश आहे. विश्व हिंदू परिषदेचे सुमारे 100 सदस्य आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 25 पदाधिकाऱ्यांनाही आमंत्रित करण्यात आले. 1992 मधील कारसेवकांच्या कुटुंबियांना आणि काही वरिष्ठ पत्रकारांनाही आमंत्रण देण्यात आले.
सूत्रांच्या माहितीनुसार राम मंदिर ट्रस्टनं 3000 VVIPंसह एकूण 7000 जणांना आमंत्रण पाठवलंय. महाराष्ट्रातून वारकरी संप्रदायातल्या संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ यांचे वंशज उपस्थित राहणार आहेत. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील परंपरागत प्रमुख पुजारी बडवे समाजातल्या थोर संत प्रल्हाद महाराज बडवे यांचे वंशज, रुक्मिणी मातेचे पुजारी उत्पात आणि देवाचे सेवाधारी उपस्थित राहणार आहेत. राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचा भरगच्च आणि नेत्रदीपक कार्यक्रम अयोध्येत होणार आहे. त्यानंतर देशात लोकसभेच्या निवडणुकांचीही रणधुमाळी सुरू होणार आहे. त्यानिमित्तानं देशभरात हिंदुत्वाचं वातावरण निर्माण करण्याची भाजपची रणनीती आहे. पण राम मंदिर लोकार्पण सोहळ्याला राजकारणाचं गालबोट लावणं योग्य नाही. Bureau report, Saam TV news.